नितेश कराळे मास्तर यांनी मोदी शाह बिन पाण्याने धुतले. नरेंद्र मोदी रोजच्या रोज महाराष्ट्रात चकरा मारत आहे आणि टार्गेट कोण? शरद पवार. कारण महाराष्ट्रातून शरद पवार संपवायचे आहेत. त्यामागचं गणित हे आहे की उद्या जर इंडिया आघाडीला दोनशे बहात्तरपर्यंत जायला वीस पंचवीस जागा कमी पडले तर संपूर्ण देशात एकच माणूस आहे जो बहुमत या आकड्याचा जादूगर आहे. मोदींना माहीत आहे की शरद पवार असा माणूस आहे जो पहाटे पहाटे लंकेत एक माणूस पाठवतात, मग शपथविधी होतो, त्यानंतर लंकेला आग लावून त्या माणसाला परत घेऊन जातात. विश्वास नसेल बसत तर फडणवीसांना विचारू शकता.
हे जे बदमाश दाढीवालं वरत बसलाय साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला, फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता इकाच्या. हे तर फकीर आहे साल. ते स्वतः भाषणात म्हणते, मैं फकीर हूं, झोला लेके चल दियो. साले आमच्या गळ्यात टाक एक झोला आणि आम्हाला फकीर कर. ह्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच. अबे तुझ्याकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना, का माझी अवकात नाही, आम्हाला गुजरात डेव्हलप करून दे, देतो, लायकी नाही सांग ना. बरं पनोती एवढा आहे साला, तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट, हा झेंडा गेला तिथं गेला, चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला, का चार जूनले जेव्हा रिझल्ट लागन तर सात वाजता जेव्हा काउंटिंग सुरू होईल ना, तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. पण उद्या जर दोनशे त्र्याहत्तरचा इंडिया अलायन्सचा जादुई आकडा नाही झाला, दहा पंधरा उमेदवार कमी असले सरकार स्थापन कराले, तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे. मी आता सातशे किलोमीटर माझ्या गावापासून तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो. काहून आलो तर विषय दाढीवाल्याचा आहे. हे जे बदमाश दाढीवालं वरत बसलाय साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला आणि देश फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता इकाच्या. आणि एवढा लुटला जी एवढा लुटला, कारण आपण एका अनपड गवार माणसाले पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवलं आणि एवढ्या फुकणाऱ्या ताणते ह्या, एवढ्या फुकणाऱ्या ताणते का याच्या एवढ्या फुकणाऱ्या आजपर्यंत कोणीही भारतात ताणल्या नाही. आणि तुम्ही पहा, सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यानं आणली आहे का यानं जे आपल्याला दोन हजार चौदाले सांगितलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता बोमल ना साल्या म्हणा, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार हद्द पार.
कुठं गेला याचा हद्द? म्हणजे यानं जे याच्यासोबत एक बाई होती, ते सासबी कभी बहुतीवाली, तुम्हाला माहित आहे का? ते अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके आणि सिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करीत, तिले चारशे तीसच सिलेंडर महाग वाटत होतं. आता सिलेंडर अकराशे तीस वर गेली तर पठ्ठी ची पटक नाही करून राहिली. बरं, तुम्ही शेतकरी आहे, कास्तकार आहे, तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? आता कुठं कुठं शिकवली? साधे साधे प्रश्न आहे, खूप मोठे प्रश्न नाही. मी कास्तकार आहे, मायापाशी अजून बी दोन हजार तेरा चौदाचे बिल आहे, मागच्या वर्षीचे खताचे बिल आहे. डीएपी ची बॅग पाचशे अडोतीस रुपयाची होती, होती का नाही? ह्या चोट्ट्यानं साडे तेराशे रुपयाची केली, ह्या दाढीवाल्यानं केली का नाही केली? युरियाची बॅग दीडशे रुपयाची होती, साडेतीनशेची बॅग केली. माझ्या बापानं वाढवले का? का तुमच्या बापानं रेट वाढवले? अरे कोणा रेट वाढवले? दाढीवाल्यानं. एवढा अहंकारी आहे जी, एवढा प्रसिद्धीसाठी हपापलेला आहे का तुम्हाला वॅक्सिन टोचलं कोरोनाचं, त्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर साल्याचा फोटो, पेट्रोल पंपावर फोटो. आता पेट्रोल सदुसष्ट रुपये लिटर होतं बुऱ्या दिनात, ते ज्याले बुरे दिन म्हणे तेव्हा सदुसष्ट रुपये, आणि याच्या अच्छे दिनात एकशे सोळा रुपये लिटर. आणि त्याच्यात तो फोटो लावून राहिला. अरे कुठं कुठं एवढे फोटो काजी? बरं, तुम्ही मेल्यावर तुम्हाला पेटवते त्या डेथ सर्टिफिकेटवर बी फोटो, तर त्या साल्यानं तिथं बी फोटो लावला. एक फोटो इथं लाव, हे काय ठेवतं आमचं हे इथं चिपकून, हे डुंगण काय इथं ते आमचे एक एक लाव. अजी इरिटेट म्हणजे टीव्हीवर आला चॅनल बदलून टाकते माणूस, एवढा इरिटेट झाला आहे तो आता. हे तर फकीर आहे सालं, ते स्वतः भाषणात म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल देऊ. साले आमच्या गळ्यात टाक एक झोला आणि आम्हाला फकीर कर.
त्याच्यासाठी बनवलं तुले पंतप्रधान,
त्याच्यासाठी बनवलाय ना आपण त्याले, आम्हाला लुटून खास आल्या. ह्या शिकला कवडीचा नाही आहे तो, स्वतः म्हणते का मैं अनपढ हूं.
त्यांना भाषणात म्हणलाय, त्याला प्रूफ पाहिजे असेल तर मी देतो. त्यानं माया पुन्हा कोर्टात केस टाकायचे टाकून घ्या साल्याले. हा,
म्हणजे मी लय वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेतो. या दाढीवाल्याले एवढ्या शिवा कोणच नसून दिले जेवढ्या म्या उघडा पाडला त्याले.
कोणच नाही जी. तुम्ही माझ्या युट्यूबवरचे व्हिडिओ पहा. आणि आपल्याला मार सांगते हिंदू धर्म हिंदू धर्म सांगते ना तुम्हाला.
मुसलमानात हिंदूले भांडून टाकन. त्या गुजरातची पॉलिसी राबवून राहिली या देशात. महाराष्ट्रात जाती जातीत भांडण लावून टाकलं. मराठा ओबीसी भांडास आले हो तुम्ही.
हा, त्याच्यात मधात एक पिलांटू सोडलं धनगर, तिसरा भांडा तुम्ही.
म्हणजे यायनं का केलं, यायनं जाती जाती धर्माधर्मात भांडण लावायचे.
अरे मला आता कोणतरी एक माणूस सांगे तुमच्या इकडला का मराठा माणूस ओबीसीच्या दुकानात नाही चालला, ओबीसीचा माणूस मराठ्याच्या दुकानात नाही चालला. अरे एवढं
त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून मेसेज म्हणजे यायनं देशात केलं का? तर यायनं देशात आपल्या पोट्याले व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट बनवले. बी एस एन एल सारखी कंपनी फायद्यात होती, तिले गड्ड्यात नेली मसनात. तिले तिचे जे अधिकारी होते बी एस एन एलच्या कंपनीचे, त्याले रिटायरमेंट घ्यायला लावलं अगोदरच बावन्नव्या वर्षी पन्नासाव्या वर्षी. आणि याच्या जागी यानं याचा सोबती आणला मुक्या, करलो दुनिया मुठ्ठी में.
मुक्या मुक्या ओळखता का
मुक्या? त्याचा भाऊ आहे अन्या. त्या मुक्याले म्हणजे जिओले मोठं करायचं होतं म्हणून बी एस एन एलचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणली. आणि तो जिओवाला त्याला माहित होतं बंद्या कंपन्या बंद करून टाकल्या. एअरटेल पार गायब, आयडिया गायब. तुमच्या पैसे पहिले दोनच सिम होते, आयडिया एअरटेल वोडाफोन होते ना. आता काय जिओ. फुकट वाटलं फुकट, आठ फुकट सिम, दोन जीबी डाटा अनलिमिटेड, आठ सहा महिने फुकट दिलं मस्त. आणि झोक्कानच म्हणते एकशे नव्याण्णव दिलं का नाही सहा महिन्यानं. आणि त्याचे तीन महिने त्या मुक्याचे चौऱ्याऐंशी दिवसाचे आहे, त्याच्यात बी सात दिवसाची कल्टी मारली साल्यानं. म्हणजे त्याच्या पोट्याला जेव्हा पोट्ट होईन का नाही त्या आठव्या महिन्यातच पैदा होणार आहे.
कारण त्याचे म्हणजे तीन महिन्याचा ड्युरेशन चौऱ्याऐंशी दिवसाचा आहे ना.
म्हणजे तुम्हाला कुठं लुटणं चालू आहे हे तुम्हाला अजून बी समजून नाही राहिलं. झोक्का झोक्कानं काढले पैसे, तुम्हाला पता बी नाही चालला. हे इतकं बदमाश आहे. ह्या पंतप्रधान गुजरातचा वय का देशाचा वय असा माझा सवाल आहे या देशातल्या पंतप्रधानाले. का साल्या तू गुजरातचा पंतप्रधान होय का तू भारताचा होय? आता यांना तीन दिवसाच्या अगोदर, चार दिवसाच्या अगोदर दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातचा, फक्त गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली.
काहून महाराष्ट्रातला कास्तकार नाही वय, शेतकरी नाही वय, त्याचा कांदा कांदा नाही वय, तो मेला पाहिजे आणि तुया गुजरातचा शेतकरी जगला पाहिजे. म्हणजे इथून भेदभाव. भारतीय राज्यघटनेतलं कलम चौदा सांगते कायद्यातील समानता, आणि भारतीय राज्यघटनेतलं कलम पंधरा सांगते का या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात, धर्म, पंथ, लिंग, वंश, जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता नाही. ह्या तर डायरेक्ट भेदभाव करून राहिला. मग तुम्ही हे समजून घ्या मी का म्हणून राहिलो. म्हणजे यांना कुठं कुठं लुटलं तुम्हाला, हे हे मी आता नाही सांगून राहिलो तुम्हाला, हे तर आता इथं मी आलो भाषणाले, मी चार वर्ष झाले, म्या दोन हजार चौदाले मोदीले मत दिलं होतं, वाटलं साला काहीतरी चांगलं करल, त्याले म्या दोन हजार सोळाले ओळखला, त्यांना जेव्हा नोटबंदी केली म्हणलं हे बयाड आहे. अजी काका नाही, अजी तुम्हाला हिंदू धर्म सांगते ना, मारतो छाती ठोकून, तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे, केलं का त्यानं? अरे त्यानं टकलं केलं का सांगा, सांगा सांगा, केलं का? मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टकलं करायचं, त्यांना ज्ञान पाजायचं हिंदूचं, आणि स्वतः त्यानं टकलं नाही केलं चोट्यानं. हिंदू धर्म सांगते का घराचं वास्तू करायचं आहे तर नवरा बायको पूजेत बसा, भागवत सप्ताह असन, पारायण असन तर नवरा बायको यजमान बसवते, बसवते का नाही? अबे बसवते का नाही? हा, मोहल्ल्यातले रिकामटवे जे नवरा बायको राहते त्याला बसून देते तिथं. आणि मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरा जरी करायची आहेत नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही? ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच, कोणीच नाही बाजूले, कॅमेराच्या समोर कोणी मधात आला त्याला बाजूले करते या. आता बा, आता त्याच्यानंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला. बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन दाखवलं आणि वीस तारखेला या सेंटर गव्हर्नमेंटनं एज्युकेशन मिनिस्ट्रीनं एक जी आर बाहेर काढला. का जी आर आहे माहित आहे का? तो जी आर असा आहे का या भारतात दहावी पर्यंतच्या शिक्षणाच्या ट्युशन टोटली बंद, प्रायव्हेट कोचिंग क्लासेस बंद. म्हणजे इकडे जिल्हा परिषदच्या शाळा बरोबर नाही, तिथं पोट्ट तुमचं ढोबर पोट्ट शिकणार नाही आणि वरून क्लासेसही कराईन. अबे तुले बंद करायचे आहेत पहिले, ह्या चांगल्या कर ना, मग बंद कर. म्हणजे तुमचे पोट्टे गल्ल्यानं लंग लंग हिंडले पाहिजे, बर्बाद झाले पाहिजे, शिकले नाही पाहिजे, असा प्लॅन त्या नागपूरच्या मुख्यालयातून चालते हाफ चड्डीवाल्याच्या. आणि हे तुम्हाला राष्ट्रभक्ती सांगते ना मार, का आम्ही राष्ट्रभक्त आहे, अमकाय ढमकाय, काय भेंड नाही साले. एक नाव दाखवा म्हणा तुमचं देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत, दाखवा होतं का तर ज्याच्या नावानं तुम्ही स्कीम चालून राहिले दाखवा ना म्हणा. तुम्ही बावन्न वर्षे तिरंगा नाही फडकवला त्या मुख्यालयात.
तुम्ही आम्हाला सांगता राष्ट्रभक्ती? अरे या, या इथं बसलेल्या प्रत्येक माणसात राष्ट्रभक्ती आहे. तुम्ही शेती जरी करत आहे तर या देशातल्या प्रत्येक भारतीयाच्या मुखात सुखाचा अन्नाचा घास भरणारे माणसं तुम्ही आहे इथं बसून. आणि काही बी झालं का या येऊन जाऊन गुजरात, येऊन जाऊन गुजरात, साला इथं एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा प्लॅन्ट आला. वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे. एक लाख शहात्तर, दीड लाख महाराष्ट्रातल्या पोरायले रोजगार भेटले असते. त्या कंपनीची इच्छा नव्हती गुजरातमध्ये टाकाची, तरी यांना दबाव आणून तिथं नेला. कुठं? गुजरात. ही टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला महाराष्ट्राचा तिथं, महानंदा डेअरी नेली. अबे तुझ्याकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना, का माझी अवकात नाही, आम्हाला गुजरात डेव्हलप करून दे, देतो, लायकी नाही सांग ना, बरोबर नाही का? म्हणजे याची नथनी घ्यायची, एखादीची नथनी घ्यायची, दुसरीचे कानातले घ्यायचे, तिसरीचं डोरलं घ्यायचं, चौथीचं लिपस्टिक घ्यायचं आणि गुजरात साजरा करायचा. दाबादुबीचे धंदे आहे का? अरे आम्ही तुम्हाला गुजरात दिला एकोणीसशे साठले तर गांधीनगर उभं करायला पैसे दिले. जमत नसन तसं सांग, आम्ही देतो डेव्हलप करून, सोय नाही सांग आम्हाला. महाराष्ट्र अग्रेसर आहे, अग्रेसर राहील. आणि तुला असं किती कारखाने दाबून नेले आणि इकडं वल्लभभाई पटेलच्या स्टेडियमचं नाव बदलवलं आणि स्वतःच नाव दिलं. बरं पनोती एवढा आहे साला तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट, हा झेंडा गेला तिथं गेला, चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला, यार तुमच्या अजी पीएम केअर फंड माहित आहे तुम्हाला? पीएम केअर फंड कोरोना होता तर तुम्हाला गुगलवर Google Pay, Google Pay, PhonePe, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज याचा, पीएम केअरला मदत करा. आपली भावना होती वा देशासाठी पैसे चालले बा, देश अडचणीत आहे. अरे काय टाटानं पाचशे करोड रुपये दिले, कोण शंभर करोड दिले, कोण दोनशे दिले, कोण शंभर दिले. आता तुम्हाला सांगतो, भारतीय राज्यघटनेतलं कलम दोनशे सदुसष्ट नावाचं कलम आहे, टू सिक्स्टी सेवन आर्टिकल. ते म्हणते का जर देश अडचणीत आला, युद्ध झालं, भूकंप आला, पूर आला, देशावर कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तर भारताचा पंतप्रधान लोकांना आव्हान करन का तुम्ही आम्हाला मदत करा. लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देईन सरकार आणि त्याच्यावर लोक मदत करन आणि त्या पैशाचं ऑडिट करत असते. तो ऑडिट करणारा एक मोठा अधिकारी असते, त्याला Controller and Auditor General of India म्हणते. ह्या चोट्यानं काय केलं, त्याच्यावर पैसे नाही मागितले, यानं एक प्रायव्हेट ट्रस्ट तयार केला, पीएम केअर फंड. त्याच्यावर पैसे घेतले आणि त्याच्यावर त्याचं ऑडिट नाही केलं, त्याचा हिशोब नाही दिला. पैसे कोणाचे? तुमचे. पैसे कोणाचे? तुमचे. तुमच्या पैशाचा हिशोब नाही. आणि मग माहिती अधिकारांतर्गत एका पोट्यानं मग अर्ज टाकला तर त्याला म्हणे पीएम केअरची माहिती देता येत नाही. अबे चोट्या, पैसे किती जमा? माहित नाही. कुठे गेले? माहित नाही. हे लक्षात ठेव जा का येणाऱ्या तेरा तारखेला एवढं निलेश लंके साहेबाले मतदान करा का चार जूनले जेव्हा रिझल्ट लागन तर सात वाजता जेव्हा काउंटिंग सुरू होईल ना तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे.
आणि ते बंद पडलेलं घड्याळ पवार साहेबाच्या चरणी यांना आणलं पाहिजे.
आणाच लागन, कारण ते घड्याळ त्याच्याकडून चालू नाही होऊ शकत, त्याच्या चाब्या पवार साहेबाच्या हातात आहे. आणि मोदीनं एवढ्या सभा महाराष्ट्रात आजपर्यंत नाही घेतल्या, येऊन जाऊन महाराष्ट्र, येऊन जाऊन महाराष्ट्र, टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन? तर या माणसाचं खच्चीकरण करायचं. कारण उद्या जर दोनशे त्र्याहत्तरचा इंडिया अलायन्सचा जादुई आकडा नाही झाला, दहा पंधरा उमेदवार कमी असले सरकार स्थापन कराले, तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे. कारण त्याला माहित आहे का ह्या माणूस सकाळी लंकेत पाठवते, शपथविधी घेते आणि लंकेले आग लावून तीन वाजता वापस बी आणते.
असा एकच माणूस आहे, दुसरा माणूस नाही.
म्हणून ते एकाच माणसाला भिवून आहे सध्या.
अवधूत कुलकर्णी म्हणतात, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मित्रातला एकनाथ, नातलगातील अजित आणि भावकीतील राज ओळखता आला पाहिजे. शुभम थोरात म्हणतात, दोन जूनपासून सुरू होणारा वर्ल्ड कप जिंकायचा असेल तर चार जूनला पनोतीला तडीपार करावंच लागेल. दयानंद शिंदे म्हणतात, शत्रूचं सैन्य मोजू नका, आपल्यातले गद्दार शोधा. छत्रपती शिवाजी महाराज. ह्याने मासा खाल्ला, त्याने मटण खाल्लं, हा हिंदू नाही, तो देशद्रोही आहे. अरे भाऊ, तू दहा वर्ष काय झक मारली ते सांग ना, विश्वगुरु ना बे तू.